नमस्कार, AkshayThali या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AkshayThali यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं मटण. तर त्यासाठी लागणारी सामग्री आहे एक किलो मटण, एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे, तेल घेतलं आहे, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि इथे आपण मटणात टाकायला हा मसाला केलेला आहे. हे आता मटण आपण आलं लसूण कोथिंबीर या पेस्टने मॅरिनेट करून घेऊया. त्यात हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण इथे एक पातेल्याला माती लावून इथे तापवायला ठेवलेलं आहे. तर या पातेल्यामध्ये आता हे आपण ते तेल घेतलेलं होतं ते टाकूयात. तेल तापून द्यायचं आहे. तर आपलं इथं तेल तापलेलं आहे, त्यात आपण हा चिरलेला कांदा टाकूयात. हा कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आपला हा कांदा गुलाबी होत आलेला आहे. तर आपला हा कांदा गुलाबी झालेला आहे. त्यात आपण हे मॅरिनेट केलेलं मटण टाकणार आहोत. मटण कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
आता हे थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचे आहे आणि या झाकून ठेवलेल्या ताटावर आपण पाणी ओतणार आहोत. पाणी थंड ओतायचं आहे, नाहीतर मटण खालून करपू शकते. ताटावरचं पाणी आता गरम झालेलं आहे, तर ते आपण मटणामध्ये ओतणार आहोत. मटण हलवून घ्यायचं आहे, त्यामध्ये ते पाणी ओतणार आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी ओतायचं आहे. हे पाणी पुन्हा गरम झालेले आहे, तर ते आपल्याला त्यात ओतायचे आहे. आता आता मटण शिजून देऊया. चुलीला छान जाळ लागलेला आहे आणि मटण आपलं छान शिजत आहे. तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे. हे आपण एकदा पुन्हा हलवून घेऊया आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण आपल्याला अर्ध उघडंच ठेवायचं आहे, नाहीतर ओतू जाण्याचा चान्स असतो. तर मित्रांनो, आपलं मटण शिजलेलं आहे. आता आपण मसाला भाजून घेऊयात. आता आपण इथं एक छोटी कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आपण मसाला भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण इथे अंदाजे अर्धी वाटी तेल ओतणार आहोत. तुम्हाला जास्त तर्री आवडत असेल तर तुम्ही आणखीन तेल टाकू शकता. आपल्या आवडीनुसार इथे आपण तेल घेतलेले आहे. तेल तापलेलं आहे, तर आपण यात हा मसाला टाकूया. हा आपल्याला एकसारखा परतून घ्यायचा आहे.
थोडं परतून झाल्यानंतर आपण यात हे सातारी काळं तिखट टाकणार आहोत. हे सातारी काळं तिखट कसं करायचं याचा व्हिडिओ आपण या चॅनलवर आधी टाकलेला आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही तिथे पाहू शकता. तर काळं तिखट टाकल्यानंतर या मसाल्याला एक छान असा रंग आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे कमी तिखट किंवा जास्त तिखट करू शकता. तर आपला मसाला हा भाजून झालेला आहे. तर शेजारी आपलं हे मटण शिजलेलं आहे, त्यात आपण हा मसाला टाकणार आहोत. हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याला आता आपल्याला एक उकळी आणायची आहे. याला एक छान सुगंध आलेला आहे. रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपलं कालवण तयार झालेलं आहे. तर आता आपण भात बनवून घेऊया. मटण शिजून झालेलं आहे आणि आता आपण हा भात शिजवत आहोत. तर मित्रांनो, आपलं हे चुलीवरचं मटण मस्त एकदम तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. चुलीमुळे एक विशिष्ट चव या रश्श्याला आलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.